शहरातील वेगवेगळ्या भागातून चोरट्यांनी तीन दुचाकी चोरून नेल्या. अंबादास गणपती वनकडे वय तेहतीस, राहणार कुमठेगाव, मड्डीवस्ती, सोलापूर यांनी त्यांची एम एच तेरा सी एन सत्तर पंचवीस क्रमांकाची दुचाकी ही अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी मुरारजी पेठेतील ओयासिस मॉल येथे हँडल लॉक करून पार्क केली होती. ती वीस हजार रुपये किमतीची दुचाकी चोरट्याने चोरून नेल्याची नोंद फौजदार चावडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. हवालदार कसबे पुढील तपास करत आहेत. स्वप्नील शिवशंकर म्हणता वय तेवीस, राहणार जोडबाई पेठ, कन्ना चौक, सोलापूर यांनी त्याची एम एच तेरा सी झेड एकोणीस चौपन्न क्रमांकाची दुचाकी ही बारा ऑक्टोबर रोजी रात्री रेल्वे स्टेशन येथील विश्व हॉटेलसमोर हँडल लॉक करून पार्क केली होती. ती पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी चोरट्याने चोरून नेल्याची नोंद सदर बाजार पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. हवालदार सरतापे पुढील तपास करत आहेत. अर्चना राजू बेळेनवरू वय चाळीस, राहणार जुना देगाव नाका, सोलापूर या महिलेने त्यांची एम एच तेरा डी एन चव्वेचाळीस एकोणनव्वद क्रमांकाची दुचाकी ही तेरा ऑक्टोबर रोजी रात्री घराजवळ हँडल लॉक करून पार्क केली होती. ती सत्तर हजार रुपये किमतीची दुचाकी चोरट्यांनी चोरून नेल्याची नोंद सलगर वस्ती पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. हवालदार वाल्मिकी पुढील तपास करत आहेत.